नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दत्त जयंती विशेष कुकरमध्ये मऊसूद गुळाची लापशी बनवणार आहोत. तर ही लापशी झटपट अशी तयार होते. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कुकर गॅसवर ठेवलेला आहे. यामध्ये मी चार ते पाच चमचे तूप घालून घेत आहे. तूप वितळल्यानंतर यामध्ये मी एक वाटी गव्हाचा भरडा घालून घेत आहे. या भरड्याला तुपावर भाजून घ्यायचा आहे मीडियम गॅस करून. हा भरडा तांबूस रंग येईपर्यंत मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता या भरड्याचा रंग बदललेला आहे, छान असा तांबूस रंगावर भाजून झालेला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. यासाठी आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. इथं मी एक वाटी गव्हाचा भरडा घेतला होता आणि तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया. आता याला उकळी आलेली आहे. कुकरचं टोपण लावून मीडियम गॅसवर चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊया. चौथी शिट्टी झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित गूळ वितळलेला आहे. आता मिक्स करून घेऊया. आता यामध्ये वेलची आणि बडीशोप मी बारीक करून घेतलेली आहे पावडर बनवून. आता ते टाकून घेऊया. ते छान असं मिक्स करून घेऊया. हे मिक्स करून झालेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून दोन ते तीन मिनिट एक वाफ काढून घेऊया. कुकरचं झाकण पूर्ण नाही लावायचं, थोडंसं असं अल्लाट ठेवायचं आहे. हे पहा, दोन ते तीन.
तीन मिनिट झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेतलेलं आहे. हे आता छान असं मिक्स करून घेऊया. तर इथं आपली गुळाची लापशी तयार आहे. यामध्ये मी काजू, बदाम आणि खोबरं थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहे, ते टाकून घेऊया आणि ते छान असं मिक्स करून घेऊया. हे पहा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. आणखीन एकदा कुकरचं झाकण असं अल्लट ठेवून एक वाफ काढून घेऊया, एक ते दोन मिनिट. आता ही लापशी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. तर ही लापशीची रेसिपी नक्की करून पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला ही लापशीची रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.